नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहतात letsup. गेल्या बारा दिवसापासून धनगर समाजाचं नेते दीपक बोराडे हे आमरण उपोषण करत आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण भेटावं ह्या ही त्यांची प्रमुख मागणी आहे. काल सरकारचं एक शिष्टमंडळ आलं होतं आणि या शिष्टमंडळामध्ये पालकमंत्री पंकजाताई मुंडे, गिरीश महाजन आणि न- जालना जिल्ह्यातले आमदार बौद्ध संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्यासोबत अ, तासभर चर्चा केली आणि त्याच्यानंतर दीपक बोराडे यांनी असं सांगितलं की मी माझ्या धनगर समाजाच्या अभ्यासकांशी आणि धनगर समाज बांधवांशी चर्चा केल्यानंतर मी माझी पुढची दिशा ठरवणार आहे. आज त्यांनी काही अभ्यासक बोलवलेले आहे आणि अ, ते अभ्यासकासोबत चर्चा बी करत आहेत. पण माझ्यासोबत जे आहे ॲडव्होकेट अविनाशजी धायगुडे, तर यांनीसुद्धा दीपक बोराडे यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की धनगर समाजाचं एस टी प्रवर्गातून कसा समावेश होतो, काय होतं, याच्याबद्दल त्यांनी सविस्तर त्यांनाही सांगितलेलं आहे. ते काय सांगणार आहे आणि कसं कसा एस टी प्रवर्गात समाविष्ट होतो याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल एकंदरीत आणि तो क कसं म्हणजे नेमकं ती प्रक्रिया कशी आहे, काय थोडक्यात आम्हाला सांगा.
सर्वप्रथम मी आरक्षणाचे जनक स्वर्गीय बी के कोकरे साहेब यांनी धनगर आरक्षणाच्या चळवळीची मुहूर्तमेढ रोवली. ते त्यांच्यापासून ते काल आमचे माने नावाचे धनगर बांधव यांच्यापर्यंत सगळ्यांनी जे आरक्षणासाठी बलिदान दिलं त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज आम्ही दीपक दीपक भाऊंशी चर्चा केली, त्यांच्याशी भेटलो मी. त्यांनी काल बोलवलं होतं की या संदर्भामध्ये जे आपल्याकडे दस्तावेज आहेत ते घेऊन या. आम्ही येऊन त्यांच्यासोबत हा प्रश्न राज्य शासनाच्या हातामध्येच कसा आहे आणि ह्याला राज्य शर सरकारच कशा पद्धतीनं सोडवू शकतं या पद्धतीची जी काही आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स, केस लॉज, सायटेशन्स हे सगळं दीपक भाऊंशी आम्ही चर्चा करून त्यांच्या स्वाधीन केलेलं आहे.
एकंदरीत काल त्यांना फडणवीस साहेबांचाही फोन आला होता. त्यांनी फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही मुंबईला या मंगळवारपर्यंत, आपण मुंबईत आल्यानंतर चर्चा करू. पण आता ती त्यांनी उपोषणच सोडलं नाही तर ते मंगळवारपर्यंत मुंबईला जाणार कसं, सरकारसोबत चर्चा कशी करणार? नेमकं तुमच्या याच्यात निदर्शनात काय आलं की धनगर आरक्षण कसं बसवते?
नाही, निश्चित बघा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काल फोनवर त्यांच्याशी चर्चा केली, हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. मला आनंद आहे की आजपर्यंत धनगरांच्या मिटिंगा ह्या बंद रूममध्ये होत होत्या. आज दीपक भाऊंनी फोनसुद्धा सगळ्या लोकांच्या समोर घेतला. हे सगळ्यासाठी समाजासाठी असणारी एक आनंदाची गोष्ट आहे. भाग दुसरा, तुम्ही जे सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुंबईला बोलवलं. आता साहेब मुंबईत आणखी जाऊन वेगळी काय चर्चा करायची? ऑलरेडी आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत जे आम्ही मागच्या अनेक वर्षापासून तुमच्याकडं नेऊन देतोय. तुम्ही जे आम्हाला प्रत्येक वेळेला मुंबईला बोलवता, मुंबईला बोलवून आमचं आंदोलन थांबवता, याच्यातून आउटपुट काय होणार आहे?